कारखाने अधिनियमातील दुरुस्तीला मंत्रिमंडळाची मान्यता मिळाल्याची माहिती समोर आली आहे. आता दिवसाला नऊ तासांऐवजी बारा तास काम करण्याची तरतूद करण्यात आली आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी याबाबतची माहिती दिली. यामुळे कामगारांना अधिकचा आर्थिक फायदा होणार आहे. विश्रांती कालावधीमध्ये बदल करून पाच तासानंतर तीस मिनिटे आणि सहा तासानंतर पुन्हा तीस मिनिटे विश्रांतीसाठी वेळ देण्यात आला आहे. आठवड्याचे कामकाजाचे तास अठ्ठेचाळीस तासांवरून साठ तासांपर्यंत वाढवण्यात आले आहे. कामगारांना अतिरिक्त वेळेत आता कमाल मर्यादा एकशे पंधरा तासांवरून एकशे चव्वेचाळीस तासांपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे कामगारांना अधिकचा आर्थिक फायदा होणार आहे. शासन मान्यतेशिवाय वेळेतील बदल कारखान्यांना परस्पर करता येणार नाही. कामगारांनी जास्तीचे काम घेतल्यास त्याचा पुरेपूर मोबदला आणि पगारी सुट्ट्या देण्याबाबत बदल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कारखान्यातील कामगारांच्या काम करण्याची मर्यादा नऊ तासांवरून बारा तास करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने बुधवारी घेतला. दुकाने आणि आस्थापनांमधील कामाच्या तासांची मर्यादा ही नऊ तासांवरून दहा तास करण्यात आली आहे. तासांची मर्यादा वाढवली असली तरी देखील कारखान्यातील कामगारांना एका आठवड्यात जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस तासच काम करता येते, ही मर्यादा कायम राहणार आहे. याचा अर्थ दररोज आठच तास कामगारांकडून काम करून घेता येईल. आधी दररोजच्या कामांच्या तासाची मर्यादा ही नऊ तास इतकी होती. आता ती बारा तास करताना आठ तासांपेक्षा कितीही जास्तीचे काम करून घेतले तर कामगारांना ओव्हरटाईमचे पैसे द्यावे लागतील. तसेच अठ्ठेचाळीस तासांऐवजी आठवड्यात छप्पन्न तास काम करून घेतले असेल तर एक बदली रजा द्यावी लागेल. त्यापेक्षाही अधिक काम करून घेतले जाणार असेल तर त्यासाठी संबंधित शासकीय विभागांची पूर्वपरवानगी घ्यावी लागणार आहे. राज्यात गुंतवणूक आकर्षित करण्याबरोबरच रोजगार संधी वाढवण्यासाठी कारखाना अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि महाराष्ट्र दुकाने तसेच आस्थापना अधिनियमात सुधारणा करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे कारखान्यातील दैनंदिन कामाच्या तासांची मर्यादा दोन तासांवरून बारा तासांपर्यंत होणार आहे. तर दुकाने आणि आस्थापनांची दैनंदिन कामाचे तास नऊ वरून दहा तास होतील. ही सुधारणा वीस आणि त्यापेक्षा जास्त कामगार असलेल्या आस्थापनांना लागू राहील. मंत्री आकाश फुंडकर यांनी याबाबत माहिती देताना म्हटले की बऱ्याचदा कारखान्यांना जास्त ऑर्डर आल्या किंवा त्यांना उत्पादन जास्त काढायचे असल्यास बाहेरून नवीन कामगार बोलवावे लागतात. त्या शिफ्टचे शेड्यूल असते, त्यामुळे त्यामध्ये काही अडथळे येतात. त्यामुळे बाकी राज्यांमध्ये आणि बाकी देशांमध्ये जी लवचिकता कामगारांच्या कामांमध्ये आणि वेळेमध्ये असायला पाहिजे ती लवचिकता आता आपण इथे आणली आहे.
कारखाने अधिनियमनुसार एकावन्न कलमानुसार नऊ तासांच्या वर त्यांना काम करता येत नाही. त्यामध्ये आपण लवचिकता आणली आहे. कोणत्याही कारखान्याला जरा वाटले त्याचं उत्पादन वाढले पाहिजे तर त्यांनी सरकारची परवानगी घेऊन, कामगारांची लेखी संमती घेऊन कामगारांच्या कामाची वेळ वाढवता येणार आहे. पण त्यालाही काही मर्यादा आहेत. कामगारांची परवानगी लागणार आहे, सरकारची परवानगी लागणार आहे. सोबतच कामाचे तास आठवड्यातील अठ्ठेचाळीस तासांच्या वर नेता येणार नाहीत आणि जेवढे वाढीव काम तेवढे वाढीव कामाचा मोबदला द्यावा लागणार आहे. याच्यात कामगारांबद्दल पूर्ण सुरक्षा अधिकार लक्षात घेऊन ही लवचिकता आपण आणतो आहोत, अशी माहिती मंत्री आकाश फुंडकर यांनी दिली.
नहीं, मैं आपका क्वेश्चन करेक्ट करूंगा कि कामगारों को दस घंटा काम करना पड़ेगा, ये ये कोई भी तरह से थोड़ा मिसकंसेप्शन है. कामगार संहिता में जो बदल लाए जा रहे हैं उसमें हम कारखानों को फैक्ट्रीज एक्ट के तहत जो इक्यावन कलम इक्यावन है उसमें नौ घंटे के ज़्यादा काम करना परमिसिबल नहीं था, लेकिन जब इंडस्ट्रीज को उनका प्रोडक्शन बढ़ाने की ज़रूरत पड़ती है उस समय उनको हम फ्लेक्सिबिलिटी दे रहे हैं कि वो कामगारों की परवानगी के साथ, सरकार की परवानगी के साथ वो उनके काम करने के जो पीरियड है, टाइम है, उसमें वो बदल कर सकते हैं और उसके बाद जितना ज़्यादा उन्होंने काम किया है उसका उनको आर्थिक मुबदला देना पड़ेगा. वीकली अड़तालीस आवर्स के ऊपर उनको काम करना, उनसे काम नहीं करवाया जाएगा. साथ ही साथ अगर एक वीक में अड़तालीस आवर्स के ज़्यादा काम अगर उनका होता है और दिन बचते हैं तो उन दिनों को पेड लीव बोल के उनको उसका भी मुबदला कामगारों को देना पड़ेगा और इससे काम फैक्ट्रीज को भी फायदा होगा और कामगारों को भी उनका इनकम बढ़ाने में फायदा होने वाला है, जिस वजह से हमारी जो इंडस्ट्रियल फील्ड है उसमें ज़्यादा से ज़्यादा इन्वेस्टमेंट हमारे महाराष्ट्र में आएगी. साथ ही साथ हमारा प्रोडक्शन बढ़ेगा, कामगारों को ज़्यादा पैसा मिलेगा और कामगारों का हित उसमें हमने संभाल के रखा हुआ है, क्योंकि कोई भी फैक्ट्री अगर ये डिमांड करती है तो उनको पहले कामगारों का रिटर्न कंसेंट लेना होगा, साथ ही साथ शासन से परवानगी लेनी होगी, उसके बाद वो ये बदल कर सकेंगे.